हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना फणसाचे जे बी असतात ना, आठळे, त्याची भाजी करणार आहोत आणि झटपट होणारी आहे आणि भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे बघा, हे फणसाचे बी असतात म्हणजे आठळे, आठळे म्हणतात. हे बघा, ते मी स्वच्छ धुवून घेतले. एक ते दोन दिवस आपण सुकवून घ्यायचे. सुकल्यावर असे पटापट त्याचे सालं निघतात. आणि जर नाही सुकवाय, जर सालं नाही निघाली तर आपण काय करायचं, कोणत्याही वजनदार वस्तूने असं असं त्याला ठोकून घ्यायचं आणि त्याची सालं अशी काढून घ्यायची. हे बघा, ही सगळी मी सालं काढून घेतलेली आहे. हे बघा, तर मी हे आठळे साईडला ठेवते आणि मिक्सी जार घेतलेला आहे. वाटणाला आपल्याला जे लागतं ना ते सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. मी हे अर्ध वळं खोबरं, हे जे अर्ध वळं खोबरं असतं ते मी खोबरं घेतलेलं आहे. सुक ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत. पाच मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. साल मी काढत नाही, तसंच घेते आहे. आणि एक मी छोटासा टोमॅटो घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सीमध्ये ॲड करायचं आहे आणि आता थोडंसंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आपल्याला एकदम बारीक वाटण पाहिजे आहे. छान असं फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. ही बघा, तर आता मी हे वाटून घेते आहे. तर हे बघा, छान असं मस्त बारीक मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. तर आता हे बघा, मी हे कुकरमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे वाटण ॲड करायचं आहे. आपण झाकण ठेवूया आणि वाटण एक ते दीड मिनिटं छान असं परतून घेऊया. झाकण आपण काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले करूया. मसाल्यामध्ये पाव चमचा हळद घेतली आहे, एक चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे आणि हा एक चमचा आपण लाल तिखट ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल तर तुम्ही मालवणी मसाला पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, त्याची टेस्ट खूपच छान लागते. पण काय आहे, मालवणी मसाला सगळ्यांकडेच नसतो. तुम्ही जो तुम्ही घरात जो मसाला खात असाल, वापरत असाल तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा आणि तिखट तुम्ही किती खाता त्याप्रमाणे ॲड करा. माझ्या घरात ना सगळे तिखट कमी खातात म्हणून मी तिखट कमी ॲड केलेलं आहे. वाटण आपण छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आठळे ॲड करायचे आहेत, फणसाच्या बिया. तुम्ही आठळ्याबरोबर ना बटाटे पण ॲड करू शकता. जर तुम्हाला बटाटे आवडत असेल ना तर आठळ्याबरोबर एक ते दोन बटाटे फोडी करून ह्याच्यामध्ये ॲड करा. पाणी ॲड करूया.
तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे भाजीला त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी हे एक छोटा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड केलेलं आहे. ढवळून घ्यायचं छान असं. झाकण बंद करून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये आपल्या छान आपल्या आठाळ्या शिजून निघतात. तर हे बघा फ्रेंड्स, तीन शिट्ट्या झाल्यावर कुकर उघडला, हे बघा, आणि आपली मस्त athlyachibhaji, fanasachyabiyachibhaji तयार झालेली आहे. खायला खूपच छान लागते, खूप टेस्टी लागते. तर तुम्ही ही athlyachibhaji नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. हे बघा आपले आठाळे पण छान असे शिजले आहेत. हे बघा, खायला खूप भारी लागते. नक्की ट्राय करा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण ही भाजी तुम्ही नक्की खाऊ शकता. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.